नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांचा न्याय्य हक्कासाठी लढा सुरूच. उद्या धरणग्रस्तांकडून नवी मुंबईकडे जाणारा पाणीपुरवठा बंद करण्यात येणार. धरण प्रकल्पग्रस्त आक्रमक. सिंधुदुर्गमध्ये पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या करुळ घाटाचे काम निकृष्ट दर्जाचे. पहिल्याच पावसात सिमेंट कॉन्क्रीटचा बेस ढासळला. करुळ घाटात ठिकठिकाणी दरड कोसळण्याचे प्रकार सुरूच. महाडमध्ये वृक्ष लागवडीपेक्षा वारेमाप वृक्षतोड. वनखाते सुस्तावल्याने विन्हेरे विभाग ओसाड. बेकायदेशीर वृक्षतोडीमुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी. आणि रिलायन्स कॉर्पोरेट पार्कमध्ये समूह विवाह सोहळा संपन्न. सोहळ्याला नीता अंबानी आणि मुकेश अंबानी यांची प्रमुख उपस्थिती. पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या मोरबे धरणासाठी जमीन संपादित करताना शासनाने जी आश्वासनं दिली होती ती पाळली नसल्याने मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांचा गेल्या 30 वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. धरणग्रस्तांनी 27 जूनपासून धरणासमोरील परिसरात साखळी उपोषण सुरू केलंय. या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचा कोणीही अधिकारी फिरकला नसल्यानं मोरबे धरण प्रकल्पग्रस्त संतापलेत. या अगोदर नवी मुंबई महानगरपालिकेला मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांनी 300 पेक्षा अधिक अर्ज करून देखील कानाडोळा केला होता. आम्हाला न्याय न मिळाल्यास आगामी विधानसभा निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला होता. दरम्यान 8 महसूल गावे, 7 आदिवासी वाड्या यांच्या जमिनी कवडीमोल भावाने संपादित करण्यात आल्या. नोकरी, विकसित जमीन, व्यवसाय मिळेल असे खोटे आश्वासन यावेळी देण्यात आले होते. आज 33 वर्षाचा कालावधी लोटला तरी देखील न्याय्य हक्कांसाठी लढा द्यावा लागतोय, यासारखं दुर्दैव नाही अशी प्रतिक्रिया यावेळी उमटण्यात आली. शासनाने दखल न घेतल्याने अखेर उद्या नवी मुंबई महानगरपालिका यांना होणारा पाणीपुरवठा बंद करण्याचा इशारा मोरबे धरण प्रकल्पग्रस्त यांनी दिलाय. त्यामुळे धरण प्रकल्पग्रस्त नवी मुंबई महानगरपालिकेचा पाणीपुरवठा खंडित करणार आहेत.
घरांना आज जवळजवळ 100 कोटीचा खर्च.
आमचा पुनर्वसन झाल्यापासून 33 वर्ष झाले. 33 वर्षात एकूण 7 आमदार झाले, परंतु कोणत्याही आमदाराने आमचा विषय अधिवेशनामध्ये घेतला नाही. तरी आता मुंबईमध्ये सुरू आलेल्या अधिवेशनामध्ये आमचा विषय घ्यावा ही नम्र शासनाला विनंती आहे.
आज धरणाला 30 वर्ष झाली, आम्हाला कोणताही धरणाबाबत कायदा लागू केला नाही. पुनर्वसन कायदा नाही की लाभ क्षेत्राचा फायदा नाही, कोणाला नोकरी नाही. आम्हाला फक्त 2013चा पुनर्वसन कायदा, नोकरी, आमच्या तरुण मुलांना नोकरी आणि बेकारी भत्ता चालू हवा एवढीच अपेक्षा आहे. ज्यांची लायकी नव्हती त्यांच्या घरी आज आमच्या बायका पाणी धुनी भांडी करायला जातात. ज्या राजाच्या राणी होत्या त्याही जातात लोकांची धुनी भांडी करायला. का तर आमच्या जमिनी सरकारने घेतल्या म्हणून सरकारने आमच्यावर अन्याय केला. सरकार म्हणतो महिलांचा सन्मान, महिलांचा सन्मान कसला? आमच्या बायका धुनी भांडी करून सन्मान होतो का? फक्त आम्हाला 2013चा पुनर्वसन कायदा लागू करून द्यावा, आमच्या मुलांना नोकरी द्याव्या आणि आमच्यावर झालेला अन्याय दूर करावा. हा दूर नाही झाला तर आम्ही उपोषण चालू ठेवणार आणि नवी मुंबईचा पाणी बंद करणार. ते नाही झालं तर आम्ही जलसमाधी घेणार इथेच.
स्टार्ट.
गेली 32 वर्षे मोरबे प्रकल्पग्रस्त त्यांच्या मागण्यांसाठी शासनाकडे भांडत आहेत. प्रथम मागणी, मोरबे धरणा पुनर्वसन कायदा लागू व्हायलाच पाहिजे. प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीस नोकरी मिळायलाच पाहिजे. जमिनीचा योग्य योग्य मोबदला मिळालाच पाहिजे. विस्थापित केलेल्या गावांना कायद्याप्रमाणे सुविधा देऊन न्याय द्यायलाच पाहिजे. त्याचप्रमाणे नवी मुंबईने बारवई डॅममधील शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी देऊन त्यांच्या उपजीविकेचं साधन तयार केले, परंतु मोरबे प्रकल्पग्रस्तांनी 300 ते 350 अर्ज देऊन सुद्धा आजपर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेने कानाडोला करून मोरबे धरणग्रस्तांना उपेक्षा केलेली आहे. या सर्वांच्या निषेधार्थ 27 जून 2024 पासून मोरबे धरणाच्या बांधावर मोरबे प्रकल्पग्रस्त साखळी उपोषणास बसले आहेत. आज 5 दिवस झाले तरी जबाबदार अधिकारी तसेच नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी इकडे फिरकले नसल्यामुळे या सर्व निषेधार्थ मोरबे प्रकल्पग्रस्तांनी 4 जुलै 2024 रोजी नवी मुंबईकडे जाणारा पाणी बंद करण्याचा इशारा दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या लोकप्रतिनिधींनी आमचा हा प्रश्न विधानसभेत उपस्थित न केल्यास, न्याय न दिल्यास आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्व मोरबे प्रकल्पग्रस्तातील 8 आदिवासी, 8 गावे व 7 आदिवासी वाड्या बहिष्कार टाकतील. ही अशी वेळ येऊन देऊ नये.
मोरबे धरणाला 2013चा पुनर्वसन कायदा लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
मोरबे धरणाला 2013चा पुनर्वसन कायदा लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा मोरबे धरण प्रकल्प कृती समितीचा
विजय असो. विजय असो.
सिंधुदुर्गमध्ये कोल्हापूर तळेरे राष्ट्रीय महामार्गावरील करुळ घाटाच्या मजबूतीकरणाचं काम सध्या सुरू आहे. हा घाट जवळपास 6 महिने बंद आहे. गगनबावड्यावरून वैभववाडीकडे सुमारे 4 किलोमीटर अंतरावर मुसळधार पावसामुळे सुमारे 60 मीटर रस्ता आणि त्याला बांधलेली संरक्षित भिंत जमीनदोस्त होण्याचा गंभीर प्रकार या ठिकाणी घडलाय. यामुळे महामार्गाचे निकृष्ट बांधकाम सध्या उघड झाले. तळेरे वैभववाडी कोल्हापूर या रस्त्याला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाल्यानंतर या रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. घाटरस्त्याचं काम निर्धोक करता यावं यासाठी महामार्ग प्रशासनाकडून हा रस्ता जवळपास मागील 6 महिने बंद ठेवण्यात आलाय. घाटरस्त्याचे काम वेळेत पूर्ण व्हावे यासाठी ठेकेदार आणि महामार्ग प्राधिकरणाने प्रशासनाकडे 3 वेळा वाढीव मुदत घेतली होती, परंतु अजून देखील मोठ्या प्रमाणात घाटरस्त्यातील कामं अपूर्ण आहेत. पहिल्याच पावसात रस्ता एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहून गेल्याने आश्चर्य व्यक्त केले जाते. या संदर्भात विरोधकांनी सुद्धा ठेकेदार कंपनी तसेच स्थानिक आमदार nitesh rane यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अतुल रावराणे यांनी या संदर्भात आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
हा ज्या वेळेला हे टेंडर झालं त्यावेळेला 249 कोटीचं हे टेंडर होतं. हे टेंडर 40% बिलोने इथला जो स्थानिक टिल्ले आमदार आहे त्याच्या प्रेमाखातर त्याच्या आवडीच्या ठेकेदाराला देण्यात आलं. त्यासाठी त्यावेळेचे तत्कालीन केंद्रीय मंत्री आणि त्यांचे सुपुत्र हे गडकरी साहेबांना भेटायला गेले. तशा त्यांच्या फोटोसुद्धा सगळीकडे व्हायरल झाले आणि त्यानंतर हे सगळं मॅनेज करून 110 कोटीला हे काम देण्यात आलं. त्याच्यानंतर कमीत कमी 15 ते 20 वेळा ह्याच्यावरती तक्रारी झालेल्या आहेत की हे निकृष्ट दर्जाचं काम आहे, परंतु लोकांच्या जीविताची अजिबात तमा न बाळगता स्वतःचा फायदा कसा होईल यासाठी हे सर्व चालू आहे. या सरकारमध्ये असलेले सर्व प्रतिनिधी हे फक्त त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा फायदा कसा होईल. या भागातला जो आमदार आहे, टिल्ले आमदार, हा पहिल्यापासूनच टक्केवारीचा आमदार म्हणूनच फेमस आहे आणि याने आजपर्यंत जे काही स्टंट केले त्यातला हा एक मोठा स्टंट आहे की पहिले त्या ठेकेदाराला थांबवायचं आणि नंतर त्या ठेकेदारावर सेटलमेंट करायची. आम्ही जे ऐकलं आणि काही माध्यमातून मला जे समजली माहिती मिळाली या भागातल्या काही भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं, काही स्थानिक लोकांकडनं, की ह्या इथे जे क्रशर आहे तिथे सुद्धा या आमदाराची भागीदारी आहे आणि ह्या कामाचे 20 कोटी रुपये खासदारकीच्या इलेक्शनला घेण्यात आलेले आहेत आणि ते या इलेक्शनला फंड म्हणून वापरण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे लोकांच्या जीविताशी खेळण्याचा प्रकार हा या राणे कंपनीचा चालू आहे. आजपर्यंत यांनी हेच केलं. आजसुद्धा जनतेने निवडून दिल्यानंतर ह्यांच्याकडनं आपल्या जिल्ह्याचा विकास नाही तर हा भकास झालेला आपल्याला बघायला मिळेल. जे काही शिवसेनेच्या माध्यमातून, उद्धव साहेबांच्या माध्यमातून, विनायक राऊत साहेबांच्या माध्यमातून जो काही विकास झाला त्याचा ह्याच्यापुढे एक 10% सुद्धा काम या भागात दिसणार नाही. फक्त टक्केवारीचं राजकारण आणि मिळालेलं श्रेय, आणि त्यासाठी मग सकाळी उठून एक प्रेस घ्यायची, हे टिल्ले आमदाराचं पहिलं काम. उगा शिवसेनेच्या आदरणीय उद्धव साहेबांवर शिवीगाळ करायची, आदरणीय राऊत साहेबांच्याबद्दल अपशब्द बोलायचे आणि कुठेतरी जाऊन devendra fadnaviसांसमोर आपली कॉलर टाईट करायची की जेणेकरून काहीतरी मंत्रिपद पदार्थ पडावं या काहीतरी मिळावं, संघटनेमध्ये आपलं नाव कसं वर राहील, मग कुठेतरी स्टंट करायचे. पण हे स्टंट करण्यापेक्षा जर खरोखर तुम्ही जर मनापासून जर विकासच करायचा असेल तर लोकांची जर खरोखर तुम्हाला कणव असेल, या कोकणाबद्दल तुम्हाला जर आत्मीयता असेल तर हे जे चाललेत प्रकार हे पहिले बघा. आज कित्येक लोकांच्या जीवाशी तुम्ही खेळताय. आज हा स्लॅब कोसळलेला आहे, ह्याचं बांधकाम एवढं निकृष्ट आहे. हा जो वेल्हाळ कॉन्ट्रॅक्टर आहे हा कोल्हापूरमधला भवानी कन्स्ट्रक्शन ही आपल्या इथे म्हणजे कुर्लीचं धरण असेल की या धरणांमध्ये कॅनॉलची कामं करणारा हा कॉन्ट्रॅक्टर आहे. हे फक्त टक्केवारीवरती काम दिलेलं आहे. या भागातला हा sindhudurg जिल्ह्याचं हे प्रवेशद्वार आहे आणि sindhudurg जिल्ह्यातल्या सर्व व्यापारी असू दे किंवा पर्यटक असू दे, हा पर्यटन जिल्हा आहे, याचं हे प्रवेशद्वार आहे. येण्या जाण्याचा दळणवळणाचा सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे आणि हा मार्ग हा पुढे जीवितास धोकादायक होईल याची आजच आपण सर्व शासनाने हे घेतली पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे. हा जो शिवनिवार आहे हा या सर्वांचा दलाल आहे आणि ह्या शिवनिवार हा जो गव्हर्नमेंटचा PWD ह्या सार्वजनिक बांधकाम ह्या राष्ट्रीय महामार्गाचा जो इंजिनियर आहे हा या ठेकेदार लोकांचा दलाल आहे. त्याला लोकांच्या जीविताची काही तमा झाले बाळगत नाही, त्यांना लोकांच्या जीविताशी काही देणं घेणं नाही आहे, फक्त आपलं स्वार्थ साधायचा. आणि त्याच्यासाठी हा आमदाराला, स्थानिक आमदार आणि हे सगळं संगनमताने चाललेलं आहे. अधिवेशनात जाऊन बाळासाहेबांच्याबद्दल बोलायचं की मी बाळासाहेबांना मानतो, ज्यांनी बाळासाहेबांच्या हयातीमध्ये बाळासाहेबांशी विश्वासघात केला, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या हयातीत तुमच्या वडिलांनी त्यांचा विश्वासघात केला आणि त्यांचा पक्ष सोडला, ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, ज्यांनी तुम्हाला नगरसेवकापासून मुख्यमंत्री पदापर्यंत पदं दिली आणि आज तुम्ही तिथे पुन्हा त्यांच्या नावाने सत्ता मिळवायला बघताय, त्यांच्या नावाने जगताय आणि तरी त्यांच्या नावावरती तुम्ही भ्रष्टाचार करताय. ही कोकणातली जनता ही भोळी भाबडी आहे, तिला किती लुटून खाणार आहात? या आमदाराने अतिशय खालच्या पातळीवर आलेले आहे. फक्त निवडून येण्यासाठी जे काय स्टंट करायचे हे चालू आहेत, पण जनता यावेळेला नक्की दाखवून देईल, धनशक्तीचा कधीच विजय होणार नाही. कारण हे सगळं चाललेलं जे आहे, आज तुम्ही खासदारकीच्या इलेक्शनला पाहिलं असेल, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे एकमेव राजकारण आपल्याला संपूर्ण देशात बघायला मिळालेलं आहे आणि तरी भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा ही जनतेने दाखवलेली आहे. यावेळेला या भागातल्या आमदाराला त्याची जागा ही या भागातले प्रत्येक दक्ष नागरिक नक्कीच दाखवतील, कारण त्यांच्या जीविताशी तुम्ही खेळताय आणि त्यांच्या जीविताशी खेळते तुम्ही टक्केवारीसाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही असे बोगस कॉन्ट्रॅक्टर आणून करताय, याचं तुम्हाला परिणाम भोगावे लागतील.
रायगडच्या महाड तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या रायगड किल्ल्यापासून थेट शिवथरघळपर्यंत आणि वरंधघाट व विन्हेरे विभाग, खाडीपट्टा, वहूर, दासगाव या पट्ट्यात मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करण्यात आली आहे. महाड वन विभागाकडून वृक्षतोड करणाऱ्या ठेकेदारांना ज्या ठिकाणी वृक्षतोड करायची आहे तेथील परवाना दिला जातो, मात्र दिलेल्या परवानापेक्षा अधिक वृक्षतोड केली जाते. खाजगी जमिनीतून वृक्ष तोडून ते परवाना दिलेल्या मालकीमध्ये आणून टाकायचे व पुरावा नष्ट करायचा हा गोरखधंदा मोठ्या प्रमाणावर विन्हेरे विभागात मागील 4 महिने खुलेआमपणे जंगल ठेकेदार करीत असल्याचा आरोप महाडकर नागरिक करतायत. त्यांना अभय देण्याचे काम महाड वन खात्याकडून झाल्याने मागील अनेक वर्षातील वृक्षतोड एकट्या विन्हेरे विभागात बेकायदेशीररित्या झाल्याची चर्चा या परिसरातील ग्रामस्थांकडून ऐकण्यास मिळते. वनविभागीय अधिकारी याकडे लक्ष का देत नाहीत असा प्रश्न उपस्थित केला जातोय. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील देहेन पांगळोली राज्यमार्गावर काल सायंकाळी कोळवट फाट्यावर जंगलातील परिसरात बिबट्याचं दर्शन झाल्याचं पाहायला मिळाले. प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांनी या बिबट्याला आपल्या कॅमेऱ्यात कैद केलंय. म्हसळा तालुक्यात अन्य भागात देखील काही परिसरात बिबट्याचं दर्शन झाल्याची माहिती आता समोर येते. नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या संकल्पनेतून नवी मुंबई महानगरपालिका शाळांमधून राबवण्यात येणाऱ्या स्वच्छता मतदान या अभिनव उपक्रमाला विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे स्वच्छता जनजागृती व मुलांना लोकशाही मतदान पद्धतीची माहिती व सहभाग होण्यासाठी या संकल्पनेचं आयोजन करण्यात आले. सध्या बेलापूर शाळेतून या उपक्रमाला प्रारंभ झालाय. वर्षातून एकदा प्रत्येक पालिका शाळेतून हा कार्यक्रम घेण्यात येणार असून सध्या 80 पेक्षा जास्त शाळा या उपक्रमात सहभागी झाल्यात.
होय, आपण आज नवी मुंबई महानगरपालिकेसाठी स्वच्छता मतदान घेतलेलं आहे. आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सर्व शाळांमधून साधारणपणे 80 शाळांमधून आपण 5वी ते 10वी या वर्गांसाठी स्वच्छता मतदान हा उपक्रम राबवलेला आहे. लोकशाहीची प्रक्रिया देखील आपल्या विद्यार्थ्यांना समजेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपली नवी मुंबई महानगरपालिका स्वच्छतेच्या बाबतीमध्ये देशात आपल्याला जर पहिल्या क्रमांकावर जायचं असेल तर आपल्या विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेच्या बाबतीत काय जनजागृती आहे, स्वच्छतेबाबत त्यांचं मत काय आहे, स्वच्छतेच्या बाबतीत आपल्या विद्यार्थ्यांच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे, त्यांच्या घरामध्ये आपल्या स्वच्छतेविषयी ते त्यांच्या संकल्पना काय आहेत आणि स्वच्छ सर्वेक्षणामध्ये आपले जे काही कंपोनंट्स आहेत ते आपल्या विद्यार्थ्यांना माहिती आहेत का, हे जाणून घेण्यासाठी म्हणून आपण हे स्वच्छता मतदान माननीय आयुक्त यांच्या संकल्पनेतून आज आपण हे साकारलेलं आहे आणि मोठ्या उत्साहाने विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होत आहेत. ते साधारणपणे वर्षभरातून एकदा आपल्याला मतदानातून लोक आपल्या विद्यार्थ्यांची मत स्वच्छतेच्या विषयीची काय प्रतिक्रिया आहे हे आपल्याला सध्या जाणून घेता येईल. या सगळ्या जाणून घेतलेल्या मतपत्रिकेतून आपल्याला ॲनालिसिस करता येईल आणि ते ॲनालिसिस केल्यानंतर त्याचा एक परत एक वर्षानंतर आम्ही पाहू की मतदानामध्ये जर आपण म्हणजे स्वच्छतेमध्ये जर आपण कुठे मागे राहिलो असू तर त्याच्यामध्ये सुधारणा करून आपल्याला ते पुढे आणता येईल आणि विद्यार्थ्यांमध्ये परत एकदा आपल्याला सामोरं जाता येईल.
अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या विवाह सोहळ्याची सुरुवात अंबानी कुटुंबाने पालघर परिसरातील 50 पेक्षा जास्त गरीब जोडप्यांसाठी समूह विवाह आयोजित करून केली आहे. रिलायन्स कॉर्पोरेट पार्क येथील आयोजित या सोहळ्याला जोडप्यांच्या कुटुंबियांसह सुमारे 800 लोक उपस्थित होते. या सोहळ्याची सुरुवात करून कुटुंबाने आगामी विवाह हंगामात देशभरात अशा आणखी शेकडो विवाहांना समर्थन देण्याचं वचन दिलंय. तसेच अंबानी कुटुंबाने मनुष्य सेवा ही माधव सेवा या कालातीत सिद्धांताचं पालन करून प्रत्येक मोठ्या कुटुंबाच्या प्रसंगी इतरांची सेवा करण्याची परंपरा जपली आहे, ज्यामुळे त्यांची समुदायाप्रती असलेली वचनबद्धता मजबूत झाली आहे. नीता अंबानी आणि मुकेश अंबानी यांच्या कुटुंबियांसह या समारंभाला ते उपस्थित होते. त्यांनी विवाहित जोडप्यांना यावेळी शुभेच्छा दिल्या, ज्यामुळे या शुभप्रसंगाला एक वेगळेपण आल्याचं बोललं जात आहे. रोटरी क्लब ऑफ रोहाचा 10वा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सन 2024 व 25 या सालाकरिता सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेले किरण ताठरे यांनी अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली आहेत. यांच्यासह प्रदीप चव्हाण, वरुण दिवाण, विदुला परांजपे आदींनी पदभार स्वीकारलाय. या सोहळ्यास रोटरी डिस्ट्रिक्ट प्रांतपाल शीतल शाह व AG doctor Deepak Khot यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच यावेळी प्रदीप चव्हाण सचिव, वरुण दिवाण खजिनदार आणि विदुला परांजपे यांनी डायरेक्टर पदाचा पदभार स्वीकारलाय.
मावळते अध्यक्ष संजय नारकर यांनी वर्षभरातील केलेल्या कार्याचा आढावा तपशीलवार सांगत त्यांच्या कार्यकाळात मुख्यत्वे रोटरी कॅलेंडर व फॅशन शो या दोन नवीन उपक्रमांची सुरुवात करता आली आणि त्यासाठी संपूर्ण रोटरी फॅमिलीची साथ लाभली याचं समाधान यावेळी त्यांनी व्यक्त केले. नूतन अध्यक्ष किरण ताठरे यांनी आगामी वर्षातील अनेक सामाजिक उपक्रम हाती घेणार असून प्रामुख्याने आरोग्याशी निगडीत उपक्रमांवर भर देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. कार्यक्रमाला रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या अध्यक्षा मनीषा नगरकर, संतोष नगरकर, क्लबचे अन्य मेंबर्स तसेच रोहा सिटीझन फोरमचे अध्यक्ष प्रदीप देशमुख, शिवऊर्जा समूहाचे सचिन व समीर दळवी, लायन्स क्लबचे अब्बास रोहवाला आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने यावेळी नागरिक उपस्थित होते. पंचक्रोशी शिक्षण मंडळ संचलित श्रीराम विद्यालय व तुकाराम पुंडलिक शेटे कनिष्ठ महाविद्यालयाची शैक्षणिक वर्ष 2024-25ची पहिली शिक्षक पालक सभा पार पडली. यावेळी सभेचे अध्यक्ष अमोल रेडीज यांनी पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांना शाळांमधून भारतीय संस्कृती, मूल्य शिक्षण आणि संस्कार शिकवणे ही आजची गरज आहे, अन्यथा ही पिढी मोबाईल आणि सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे चुकीच्या मार्गावर जात असल्याची खंत यावेळी रेडीज यांनी व्यक्त केली आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक अरुण डोळे यांनी मागील शैक्षणिक वर्षाचा आढावा घेऊन पुढील वर्षाचं नियोजन पालकांसमोर ठेवलं व या कामी मिळणारे संस्थाचालकांचं सहकार्य, मार्गदर्शन आणि प्रत्यक्ष पालकांचा सहभाग याबाबत सर्व घटकांचे आभार मानलेत. त्यानंतर पुढील 2 वर्षासाठी शाळा व्यवस्थापन समिती गठीत करण्यात येऊन पालकांच्या प्रत्यक्ष आणि उत्स्फूर्त प्रतिसादामुळे शिक्षक पालक संघ सुद्धा गठीत करण्यात आलाय. तर या पालक सभेदरम्यान लांजातील सामाजिक कार्यकर्ते विकास शेटे आणि मित्रपरिवार यांच्याकडून विद्यालयाच्या 20 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलंय. या सभेला शाळा व्यवस्थापन समितीचे संस्था प्रतिनिधी सूरज कुर्तडकर आणि सुरेश चव्हाण, शिक्षक पालक संघाचे सदस्य सत्यवान राणे, भाई गुरव व अन्य पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.